आज या ठिकाणी वाखर बाबा यांच्या जयंतीनिमित्त दगडसांगवी नगरीमध्ये 10 ऑक्टोबर 2025 रोजी श्रमदान करण्यात येत आहे. श्रमदानातून बंधारे, पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना राबवण्यासाठी दगडी बंधाऱ्याचं काम या ठिकाणी श्रमदानातून करण्यात येत आहे. आणि दगडसांगवी नगरीचे सरपंच सन्माननीय प्रदीप पाटील फाजगे, ग्रामसेवक कठारे साहेब, तसेच गावातील ज्येष्ठ मंडळी बालाजी पाटील मोरतळे, भागवत निटोरे, रामकिशन खपराळे, प्रमोद ढवळे, भट्टलवाड,
वॉटर संस्थेचे प्रतिनिधी,
वॉटर संस्थेचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी वॉटर संस्थेचे सन्माननीय सर, आपली काय प्रतिक्रिया आहे आणि हे काय संकल्पना आहे, याबद्दल काय सांगाल
मी विजय खंदारे, मी वॉटर संस्थेचा प्रतिनिधी आहे. आम्ही गेल्या 30 वर्षापासून ही संस्था उदयास आलेली आहे आणि हे बाबा आहेत यांना.
ओके. थांबा. एक व्हिडिओ घ्यायलो, थांबा, एक मिनिट, व्हिडिओ घ्यायलो. थांबा, एक मिनिट, बाजूला. इकडचं केले ना तयार, ते घेतो.
अरे, फोटो दे.
फोटो बरोबर नाही निघाला, कोण असं आपण.